मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती kamali ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेने पहिल्या एपिसोडपासूनच प्रेक्षकांमध्ये आपले स्थान निर्माण केलेले आहे. परंतु नुकताच kamali या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, kamali या मालिकेमध्ये अनिका या खलनायिकेच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री केतकी कुलकर्णी हिच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. केतकी हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच केतकी हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये ती दवाखान्यात असल्याचं तिने सांगितलेलं आहे. तसेच तिच्या हाताला सलाईन सुद्धा लावलेली दिसते. या स्टोरीमध्ये केतकी हिने आजारी असल्याचं तिने तिच्या चाहत्यांना सांगितलेलं आहे व यामुळेच आता तिने मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. यासोबतच केतकी हिला कोणता आजार झालेला आहे याबद्दल अजून तिने पूर्ण माहिती दिलेली नाहीये. परंतु केतकी ही आजारी असल्याचं तिच्या चाहत्यांना समजतात तिच्या चाहत्यांनी तिला काळजी घेण्याचा सल्ला दिलेला आहे. एकंदरीतच kamali या मालिकेमधून अनिका हिने आता ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे केतकी कुलकर्णी ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच देवाकडे सदिच्छा.